असेल, निवेदन असेल, या माध्यमातून तुम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र अजूनपर्यंत या लढ्याला यश मिळालं नाही. आज जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली, काय चर्चेत ठरलं?
आज अ, चर्चेमध्ये आम्ही ते दिलेले अठरा मुद्दे होते, त्या अठरा मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे आणि अठरा मुद्द्यांपैकी जवळपास अ, कलेक्टर साहेबांनी महोदयांनी सर्वच मुद्दे निकाली काढलेले आहेत. त्याच्यामध्ये जे मुद्दा कडीचा मुद्दा होता होता आमचा दहा हजार सहाशे एकोणीस शेतकरी रिजेक्ट असतील त्या शेतकऱ्यांना सरसकट पात्र करावं आम्ही अशी मागणी होती. मात्र दहा हजार सहाशे एकोणीस शेतकऱ्यांपैकी जवळजवळ सात हजार शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केलेले होते आणि त्याच्यापैकी पाच हजार शेतकऱ्यांचे पुरावे शोधून त्यांना पात्र कर केलेलं आहे. उर्वरित शेतकऱ्यांना परत सात दिवसाची मुदत दिली गेलेली आहे की त्यांनी जेणेकरून पुरावेसहित अर्ज दाखल करावेत, जेणेकरून त्यांनाही आम्हाला पात्र ठरता येईल, असं आज सकारात्मक चर्चा आमची झालेली आहे. त्यामुळे आमचा जो लढा होता तो बऱ्यापैकी आम्हाला इथं यश मिळालं आम्ही असं आज म्हणतो. मात्र जर त्यांना अजून पण यश मिळालं नाही तर आम्ही पुढच्या आंदोलनाची पुढची दिशा आम्ही ठरवणार आहोत. आणि आम्हाला म्हणजे म्हणायचं झालं की जिल्ह्यातील जवळजवळ सालक सर्वच लोकप्रतिनिधींनी चांगल्यापैकी बऱ्यापैकी पाठपुरावा केलेला आहे. आदरणीय खासदार साहेब उन्मेषदादा असतील, आदरणीय पालकमंत्री गुल गुलाबभाऊ असतील, आदरणीय गिरीश भाऊ असतील, आदरणीय अनिल दादा असतील, सर्वांनी चांगला पाठपुरावा केलेल्यामुळे आज बऱ्यापैकी त्या बैठकीला यश आलेलं आहे.
जवळपास किती शेतकऱ्यांचा हा प्रश्न होता आणि काय आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आणि किती दिवसात निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलं?
जवळपास हा चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांपैकी कडीचा मु कडीचा मुद्दा फक्त दहा हजार सहाशे एकोणीस शेतकऱ्यांचा होता. जवळजवळ चौतीस हजार शेतकऱ्यांचा प्रीमियम हा लवकरच मिळेल असं तर आम्हाला सांगितलं गेलेलं आहे, पण दहा हजार सहाशे शेतकरी जे रिजेक्ट होते त्यांनाही पात्र क करण्यात येईल असं आज निर्णयात ठरलेलं आहे.
ठीक आहे, नाव सांग.
संदीप पाटील, विभागीय अध्यक्ष, शेतकरी संघटना. आता आम्हाला सात दिवसाची मुदत दिली आहे. सात दिवसानंतर आमच्या मागण्या नाही पूर्ण झाल्या तर आम्ही परत आंदोलनाची दिशा ठरू पुढे, ते तुम्हाला आम्ही सांगूच तसं. पण याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही आता छेडूया असं राहिलं.